इंदिरा गांधींनी आपल्या इलेक्शनमध्ये मालप्रॅक्टिसेस केल्या, गडबड केली प्राईम मिनिस्टर म्हणून. आणीबाणीच्या विरुद्ध वेगवेगळे ग्रुप्स लढणारे त्यांच्या समित्या तयार झाल्या की एक तर बोलण्याची हिंमत नव्हती आणि जो म्हणून अधिकारी होता तो स्वतःच डिक्टेटर झाल्यासारखा वागत होता.
भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है।
माझं नाव अरुण देव, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. या शहराचा माजी उपमहापौर आहे. आणीबाणीच्या विरुद्ध जे आंदोलन देशात सुरू झालं त्याचं प्रमुख कारण म्हणजे बारा जूनला पंच्याहत्तर साली त्यावेळेसच्या ज्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी ह्यांच्या विरुद्ध राजनारायण म्हणून जे समाजवादी पक्षाचे प्रमुख नेते होते, त्यामुळे अलाहाबाद हायकोर्टामध्ये राजनारायणची केस होती. इंदिरा गांधींनी आपल्या इलेक्शनमध्ये मालप्रॅक्टिसेस केल्या, गडबड केली प्राईम मिनिस्टर म्हणून, तो निर्णय इंदिरा गांधींच्या विरुद्ध लागला. त्यांना हायकोर्टाने ज्याला आपण म्हणतो डिसअलाव केलं आणि त्याच्यानंतर हे सगळं इमर्जन्सीचं सुरू झालं. आणि म्हणून पंचवीस जूनला इंदिरा गांधींनी ऑर्डिनन्स काढून पंच्याहत्तर साली, ज्याला आपण म्हणतो लोकशाहीतला सगळ्यात वाईट दिवस, असं त्यांनी ह्या देशावर इमर्जन्सी लादली, आणीबाणी लादली आणि त्याच्यानंतर ह्या इमर्जन्सीची सुरू सुरुवात झाली. आणि सव्वीस जूनला ह्यांचा जो पेपर आला घरात, त्याच्यात त्यांनी त्यांचं जे एडिटोरियल होतं ते ब्लॅक सोडून कोरक ठेवलं होतं. आणि मग हळूहळू हेच त्यावेळेला आजच्यासारखी कम्युनिकेशनची टेक्नॉलॉजीची साधनं नव्हती, पण लक्षात असं आलं की त्यांनी रेडिओ आणि टी व्ही ह्याच्या माध्यमातून कळलं की त्यांनी जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मधु लिमये, मोरारजी देसाई अशा सगळ्या लोकांना, आणि जयप्रकाशजींना तर त्यांनी त्यांचं डायलिसिस चालत होतं म्हणून आपल्या एक्सप्रेस टावरमध्ये ते त्यावेळेला राहायला होते, त्यांची हाऊस अरेस्ट केली. संघावर त्यांनी बंदी आणली, त्यामुळे त्यावेळेचे जे संघचालक होते देवरसजी ह्यांनासुद्धा अरेस्ट झाली. म्हणजे लाखो लोकांना दोन तीन दिवसामध्ये देशभर, त्याच्यामध्ये डावे होते, उजवे होते, मुस्लिम ऑर्गनायझेशन होता, नक्षलाइट्स होते, म्हणजे जो कोणी ह्या सरकारला विरोध करेल, इंदिराजींना विरोध करेल, काँग्रेसला, त्या सगळ्यांना त्यांनी अरेस्ट करून टाकलं. त्यामुळे हे समजायच्या आधीच काय होतंय, पण हळूहळू आत्तासारखी साधनं नव्हती, कम्युनिकेशन नव्हतं. त्याच्यामुळे मग त्याच्यानंतर दुसरी स्टेज अशी सुरू झाली की गुप्त बैठका सुरू झाल्या, हळूहळू लोक एकमेकांना भेटायला लागले. पहिल्या फळीचे सगळे लीडर्स जेलमध्ये होते, त्यामुळे दुसऱ्या फळीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी प्रचाराची नवीन साधनं जुळवली, कम्युनिकेशनच्या आपल्या व्यवस्था केल्या, छोटंसं सर्क्युलर असायचं, ते घरोघर कसं वाटायचं, असं सगळं सुरू झालं त्या पिरियडमध्ये. मग हळूहळू देशभर वातावरण झालं. आणीबाणीच्या विरुद्ध वेगवेगळे ग्रुप्स लढणारे त्यांच्या समित्या तयार झाल्या. आणि पहिल्यांदा मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या लक्षात असं असेल, खरोखर हा लढा मोठ्या प्रमाणात उभारता येणार नाही, म्हणून पहिल्यांदा एक ऑगस्टला लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीच्या दिवशी इंडिव्हिज्युअल सत्याग्रह करणं हे देशभर सुरू झालं. त्यामुळे गोरेगावला प्रोफेसर कानेटकर होते, जे जनसंघाचे लीडर होते, एम एल सी होते. पार्ल्यामध्ये निर्मलाताई शेंडे होत्या. आणि हे सगळे सत्याग्रह अशा ठिकाणी करायचो आपण की जिथे वस्ती आहे, म्हणजे स्टेशनच्या बाहेर, कारण प्रचाराचं काही साधन नव्हतं. लोक तर वेळ अशी करायची की लोक रस्त्यात असतील. आणि अशा सत्याग्रहांना पण प्रचंड यश आलं. इंडिव्हिज्युअल अरेस्ट व्हायची, पण त्यांना जसं पार्ल्यामध्ये लक्षात आलं की निर्मलाताईंना जेव्हा अरेस्ट झाली तर आमच्या सहस्रबुद्धे म्हणून त्यांच्याबरोबर होत्या, त्यांनाही अरेस्ट झाले. त्यामुळे हे एक अरेस्ट. त्याच्यानंतर मग दुसरं काय झालं, हे इंडिव्हिज्युअल सत्याग्रह झालं. मग पंधरा ऑगस्टला आपण निर्भय बनो म्हणून बिल्ले लावले आणि निर्भय बनोचे बिल्ले वाटून लोक छोट्या ग्रुप्सनी एकटा दुकटा असे रस्त्यात फिरायला लागले. त्यामुळे थोडी वा वातावरण निर्मिती झाली. त्यामुळे अशा पद्धतीने आणीबाणीच्या विरुद्ध, इमर्जन्सीच्या विरुद्ध देशभर वातावरण तयार होतं. मधल्या वेळात लोकांनी म्हणजे विशेषतः कार्यकर्त्यांनी आणि जनतेचा पण ह्याला पुष्कळ सहभाग मिळाला. म्हणजे जे जेलमध्ये होते, कधीकधी असं होतं की संघाचे असतील किंवा प्रमुख व्यक्तीच त्यांची जेलमध्ये गेली होती, मग त्यांना आर्थिक मदत कशी पुरवता येईल, त्याच्याकरता निधी कसा गोळा करता येईल, त्यांच्या घरी जाऊन ते कसं पोचवता येईल, असं सगळं मोठ्या प्रमाणावर. आणि याच्यामध्ये मला असं वाटतं संघाचा रोल फार मोठा होता, बाकीच्या पक्षांचा पण होता, पण त्यांनी ह्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो न सांगता न बोलता अंडरग्राऊंड काम प्रचंड केलं. आपल्याकडे लोकशाही ही मुळातच रुजलेली आहे, नुसतं आपण निवडणुकीला मत देतो असं नाही, आणि ही इतकी रुजली आहे की लोक त्या निवडणुकीची वाटच पाहत होते. आणि जेव्हा सत्याहत्तर साली इंदिरा गांधींनी निवडणूक अनाऊन्स केली त्यावेळेला म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल, अर्धे फार कमी नेत्यांना त्यांनी सोडलं होतं. म्हणजे जॉर्ज फर्नांडिस वगैरे सगळे नेते जेलमध्येच होते आणि ते बडोदा डायनामिक केसमध्ये त्यांना इन्व्हॉल्व केल्यामुळे ते झाले, वीरेन शहा झाले, ते आतमध्ये होते. काही लोकांचं मत त्यावेळेला असं होतं की पण निवडणूक लढण्यात मतलब नाही, कारण इंदिरा गांधींनीच अनाऊन्स केले, त्यामुळे दोनशे टक्के त्या निवडून येतील आणि त्या लोकांना हे सांगू शकतील की मी आणलेली आणीबाणी, मी आणलेली इमर्जन्सी, मी आणलेली डिक्टेटरशिप कशी योग्य आहे. पण मला असं वाटतं या देशाची जी जनता आहे ती खरी लोकशाहीवादी आहे आणि त्यांना जेवढी सा आत्तासारखी त्यावेळेला माध्यमाची साधनं नव्हती, इंटरनेट नव्हता, टेक्नॉलॉजी नव्हती, प्रिंट मीडिया आणि एवढा मोठा नव्हता, प्रसार नव्हता. पण आपल्या सगळ्यांना आश्चर्य वाटेल, जगामधली डिक्टेटरशिप जर मतदानातनं गेली असेल तर ती फक्त या भारतातच गेली आहे. हे पण मला असं वाटतं एक मोठं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे मला वाटतं लोक आता जन त्यावेळेला असंतोषाची अनेक कारणं होती. जसं ते म्हणाले की नसबंदी, बिहारमध्ये भागलपूर वगैरे मोठ्या प्रमाणात लोकांचे डोळे काढले, म्हणजे म्हणजे वेगवेगळ्या कारणांनी असंतोष तो, त्यामुळे त्यांना नसबंदीमधनं त्यांना असं वाटलं की आपला जो मूलभूत अधिकार आहे, फंडामेंटल राईट्स आहे, ते हेच आहेत की नसबंदी करायची असेल तरी आमची परवानगी घेतली पाहिजे, आम्हाला विचारलं पाहिजे, काय करता ते सांगितलं पाहिजे. असं न सांगता जबरदस्तीने काय करणं. किंवा दिल्लीमध्ये त्यावेळेला ब्युटिफिकेशनच्या नावाखाली सगळ्यात मोठी झोपडपट्टी त्यांनी डिमॉलिश करून टाकली, त्यातनं लोक रस्त्यावर आले. त्यामुळे अशा सगळ्या ह्याच्यातनं इमर्जन्सीच्या विरोधात पण माझ्या दृष्टीने चा चांगल्या गोष्टी ज्या झाल्या, जनतेने मोठ्या प्रमाणावर उठाव करून, संघटित होऊन, एकत्र राहून, सर्वसामान्य माणसाने, म्हणजे ज्यांच्याकडे फार नेतृत्व गुण नसतील पण ज्याला जे शक्य होतं त्यांनी पत्रक वाटलं असेल, त्यांनी छोटा निधी एकत्र करून दिला असेल, त्यांनी समजा इंडिव्हिज्युअल सत्याग्रहाला घरोघर लोकांना जाऊन बोलवलं असेल. बरं, भीती होती त्यावेळेला, आपण बघायला गेलो तर लाठीचार्ज होईल, आपल्याला गोळ्या, काही ठिकाणी अत्याचार पण केले, पण अशा प्रकारचं हे सगळं वातावरण होतं. आमच्यासारख्याला मी असं समजतो की मी भाग्यवान आहे, ह्या पिरियडमध्ये तरुणपणात काम करायची संधी मिळाली. आणि म्हणजे माझी आई तर गेलीच होती, आमच्या घरी तीन वेळा रेड्स पडल्या. म्हणजे पंचवीस सव्वीस जूनला आली, कारण संघाची काही पुस्तकं होती ती सगळे ते घेऊन गेले, हे होतं. नंतर मध्ये एकदा आली. पण ह्या सगळ्यातनं एक लक्षात आलं की आपण ज्याला मराठीत म्हणतो हार्डनिंग प्रोसेस, कार्यकर्ता म्हणून तयार होण्याची ही सगळ्यात सुंदर प्रोसेस आहे, सगळ्यात चांगली आहे. आणि ह्याच्यामुळे जो लोकशाहीचा सगळ्यात मोठा लढा आहे.